नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crime news, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
कोयते लपविण्यासाठी आईने साथ दिल्याने आई सहआरोपी, चार कोयते जप्त. हडपसर पोलिसांनी सराईत गुन्हेगारांची झाडाझडती घेण्यासाठी विशेष मोहीम राबवली असून या मोहिमेमध्ये केलेल्या कारवाईत दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून चार कोयते जप्त केले आहेत. या प्रकरणात पोलिसांनी चौकशी केली तेव्हा एका अल्पवयीन आरोपीच्या घरात त्याच्या आईच्या परवानगीने कोयते लपवण्यात आले होते. पोलिसांनी या प्रकरणात अल्पवयीनाच्या आईला सह आरोपी केले आहे. या प्रकरणी हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विश्वजित उर्फ यश रामचंद्र मोरे, वय 20 वर्षे, राहणार गोंधळेनगर, हडपसर असे अटक करण्यात आलेल्याचे नाव आहे. या प्रकरणी मोरे याच्यासह त्याचा अल्पवयीन साथीदार आणि त्याच्या आईविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुणे पोलिसांकडून शुक्रवारी दिनांक 8 ऑगस्ट रात्री 11 ते पहाटे 2 वाजेपर्यंत शहरातील वेगवेगळ्या भागातील सराईतांची गुन्हेगारांची अचानक तपासणी करण्यात आली. हडपसर पोलीस ठाण्यातील तपास पथकाने या कारवाईत विश्वजित आणि त्याच्या अल्पवयीन साथीदाराला ताब्यात घेतले. दोघांची चौकशी करण्यात आली. चौकशीत अल्पवयीनाने घरात कोयते ठेवल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी त्यांच्या घरातून चार कोयते जप्त केले. कोयते लपविण्यासाठी अल्पवयीनाच्या आईने परवानगी दिल्याची माहिती चौकशी दरम्यान मिळाली होती. सदरची कारवाई ही परिमंडळ 5चे पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त अनुराधा उदमले यांच्या मार्गदर्शनाखाली हडपसर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक निलेश जगदाळे, अश्विनी जगताप, पोलीस उपनिरीक्षक हसन मुलाणी, सत्यवान गेंडविनाश गोसावी, अमित साखरेबापू लोणकर, अमोल दणके, भगवान हंबर्डे, अजित मदने, अभिजित राऊत, महेश चव्हाण यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.